नमस्कार, मी Vinod Lokhande, E R news मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सर्वप्रथम तर अ, मनीषांना तुमचं ई आर न्यूजतर्फे सहर्ष स्वागत. अ, शहरमध्ये सोलापूरमधून आपण अ, शिवसेनेमार्फत अ, इच्छुक उमेदवार आहात, त्याविषयी आमच्या चॅनलला काय सांगाल?
शिवसेना शहर मध्य हा विधानसभा लढवतीये आणि शिवसेनेसाठीच ही जागा आहे. या ठिकाणी मी एक शिवसैनिक म्हणून मी इच्छुक आहे आणि गेल्या दोन अडीच वर्षाच्या सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या काळामध्ये पन्नास ते साठ कोटीपेक्षा जास्त विकास कामे आम्ही केलेले आहेत. शहर मध्य विधानसभेमध्ये मागील दोन विधानसभेमध्ये देखील जनतेचा कौल हा शिवसेनेच्या बाजूनेच होता, परंतु महायुतीमध्ये कधी युती तुटली तर कधी आमच्यात बंडखोरी झाली. यामुळे आमची या अगोदर या ठिकाणी उमेदवार जरी निवडून आले नसले तरी या अगोदर शिवशरण पाटील हे शिवसेनेचे उमेदवार ह्याच मतदारसंघातून होते. त्यामुळं शिवसेनेला मानणारा वर्ग, शिवसेनेच्या कार्याला मानणारा वर्ग हा शहर मध्यमध्ये, त्यामुळं यावेळची शहर मध्यची जागा ही शिवसेनेलाच आहे आणि शिवसेनेचाच या ठिकाणी उमेदवार निवडून येईल एवढं मात्र निश्चित आहे.
अ, शिवसेनेमध्ये पण दुसरे पण अ, काही इच्छुक उमेदवार असतील की सर, त्याच्याविषयी तुम्ही काय म्हणाल?
नाही, शिवसेनेमध्ये अनेक जण इच्छुक उमेदवार असतील. इच्छुक असणे, जेवढं जास्त इच्छुक उमेदवार तेवढं त्या पक्षाचं कार्य तिथं मोठं आहे हे नक्कीच कळतं. त्यामुळं इच्छुक असतील नक्की असावेत आणि आम्ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आदेश पाळणारे लोक आहेत. आमचा उमेदवार धनुष्यबाण आणि शिवसेना असेल, त्यामुळं साहेबांनी दिल तो आदेश आम्हाला मान्य असेल.
अ, थोडंसं अजून मला अ, एक विचारायचं आहे की अ, ज्या शहर मध्यमध्ये तुम्ही इच्छुक आहात तिथे अ, जे कार्य केलंय त्याच्याविषयी थोडंसं आम्हाला सांगा.
सोलापूर शहर मध्य विधानसभामध्ये आपण गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये साठ कोटीपेक्षा निधी जास्त खर्च केला. जवळपास अठ्ठा अठ्ठावीस रस्ते, अकरा बगीचा आणि सहा चार व्यायामशाळा अशा एक ना अनेक दोन दवाखाने जे सरकारी दवाखाने होते अशा ठिकाणी आपल्याला सोयीसुविधा करण्यासाठी त्याचं सुशोभीकरण असेल, तिथे लिफ्ट बसवणे असेल, अशा अनेक विविध कामं हे आपण सोलापूर शहरामध्ये केलेली आहेत. त्याच्या माध्यमातूनच एम I D C G आपल्या Akkalkot road M I D C शहर मध्य भागामध्ये या ठिकाणी अनेक दिवसापासून रस्त्यांची अवस्था दुरवस्था होती, पाण्याची व्यवस्था नव्हती, ड्रेनेजची, त्यासाठी देखील आपण एक एम I D सीतून सन्माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून कोट्यावधीचा निधी आणलेला आहे, ज्या निधीतून नक्कीच इंडस्ट्री आपली खूप चांगल्या पद्धतीने प्रगती करू शकेल आणि सोलापूरमधील जी जनतेला आज बेरोजगारीला सामना करावा लागतो तो बेरोजगारीचा सामना करण्याला थोडासा नक्कीच कमी होईल आणि लोकांना रोजगार उपलब्ध होईल असं मला वाटतं. त्यामुळं सोलापूर शहर जे गेल्या पंधरा वर्षामध्ये या विकासापासून दूर राहिलेलं आहे आणि फक्त घराणेशाहीमध्ये अडकलेला आहे, तो कुठंतरी आत्ता विकासाच्या माध्यमातून शिवसेनेसोबत राहून तो बाहेरून नक्कीच या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार हा निवडून येण्यासाठी जनता त्याच्या पाठीशी असेल.
अजून एक प्रश्न असा आहे की अ, ह्या उमेदवारीसाठी पक्षाकडून तुम्हाला किती पर्सेंट म्हणजे अ, उमेदवारी देण्यात इच्छुक आहेत अ- असं वाटतं तुम्हाला?
नाही, पक्ष हा शिवसेना आहे, त्यामुळे माझ्यासारखा एक सामान्य शिवसैनिक शाखा प्रमुख पासून ते जिल्हा प्रमुख पदापर्यंत प्रवास करणारा माणूस आमदारकीसाठी इच्छुक होतो. हे दुसऱ्या कुठल्या पक्षात दिसणार नाही, कारण याच शहर मध्य मतदारसंघामध्ये वडिलांनंतर मुलगी आणि मुलगीनंतर नातू असा प्रवास चालू आहे आणि अनेक पक्षामध्ये अशीच पद्धत असते. पण मी शिवसेनेत इच्छुक आहे, कारण शिवसेनेमध्ये गोरगरीब सामान्य परिवारातल्या युवकांना संधी दिली जाते, त्यामुळे नक्कीच मला संधी मिळेल.
अ, अजून थोडंसं शहर मध्यमध्ये अ, जे तरुण वर्ग आहे त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
युवकांना मला एवढंच सांगायचं आहे की सोलापूरमधून जे बेरोजगारीच्या नावाखाली बेरोजगार युवकांना नाविलाज असतो सोलापूरमधून बाहेर पडावं लागतं, आपल्या आई वडिलांपासून, आपल्या समाजापासून, आपल्या परिवारापासून दूर जाऊन पुणे मुंबई या ठिकाणी कामाकरिता जावं लागतं. ते कुठंतरी थांबवण्यासाठी त्या ठिकाणी विकास करणं गरजेचं आहे. या ठिकाणी अनेक I T company असतील, अनेक ज्या I T company तर ठीक आहे, परंतु सोलापूरमधल्या अनेक कंपन्या ह्या बंद बंद अवस्थेमध्ये आहेत. त्यांचे त्या चालू करण्यासाठी जे काही उपाययोजना करायचे त्यातलाच एक उपाययोजना म्हणून आपण एम I D C भागामध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी आणला, जेणेकरून आपण कंपन्यांना त्या एरियाला, त्या विभागाला जर आपण सोयी सुविधा दिल्या तर त्या कंपन्या, त्या फॅक्टऱ्या चालू होतील आणि त्या ठिकाणी युवकांना रोजगार मिळेल आणि कुठेतरी इंटरसिटीची गर्दी कमी होईल. आणि जर इंटरसिटीची गर्दी कमी करून आपल्या परिवारासोबत आपल्याला युवकांना राहायचं आहे तर आपण नक्कीच शिवसेनेच्या पाठीशी राहावं, विकासाच्या पाठीशी राहावं, असं मला त्यांना आव्हान आहे.
अ, हे होते अ, शहरमध्येचे इच्छुक उमेदवार मनीष अण्णा काळजे. अ, कदाचित आपण यांच्याशी बातचीत करून खूप सारं अ, बरं वाटलं सर. धन्यवाद.